लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं राज्यात सध्याच्या घडीला सर्वाधिक चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. कधीकाळी अगदी एकतर्फी होणारी या मतदारसंघाची निवडणूक अजित पवार आणि शरद पवार या काकापुतण्यांच्या फुटीमुळे यंदा सर्वाधिक चुरशीची होणार असल्याचं दिसून येते. त्याच निमित्ताने संपूर्ण राज्याचे लक्ष हे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे लागले आहे. एकीकडे या मतदारसंघातून स्टँडिंग खासदार सुप्रिया सुळे या आपली विजयी घोडदौड कायम ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत, तर दुसरीकडे अजित पवार हे आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या माध्यमातून या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व सिद्ध करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने बारामतीमधून यंदा पवार कुटुंबांतर्गत जोरदार लढत आपणाला पाहायला मिळणार आहे. खरं तर या मतदारसंघाची निवडणूक जिंकण्यासाठी दोन्ही बाजूंचे उमेदवार हे जोरदार प्रचाराला लागले आहेत. स्वतः अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी कमालीचं लक्ष हे या मतदारसंघामध्ये घातलं आहे, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे या देखील हा संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीकर कोणाला निवडून देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघातील सध्याचं वातावरण पाहता सुनेत्रा पवारांना बारामती जिंकणं हे थोडं कठीण जाण्याची शक्यता दिसून येते. या मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य असताना देखील सुनेत्रा पवार यांना पराभवाचा धक्का हा यंदाच्या निवडणुकीत बसण्याची शक्यता दिसून येते. खरं तर त्याची नेमकी कारणे काय आहेत याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये सर्वात पहिलं कारण आहे ते म्हणजे या निवडणुकीच्या निमित्ताने स्वतः अजित पवार सोडता इतर सर्व पवार कुटुंब हे सुप्रिया सुळे यांच्या बाजूने उभं असलेले दिसत आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार हे 40 पेक्षा जास्त आमदारांसोबत महायुतीमध्ये गेले असताना दुसरीकडे त्यांच्या कुटुंबातील एकही सदस्य त्यांच्या पाठीशी असलेला दिसत नाहीये. त्यामध्ये अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे देखील त्यांच्यासोबत असल्याचे दिसून येत नाहीये. त्यामुळे वैयक्तिक आपल्या कुटुंबाशिवाय सध्या अजित पवार यांच्यासोबत इतर कोणताही कौटुंबिक सदस्य नसल्या कारणाने त्याचा फटका यंदाच्या निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना बसू शकतो. खरं तर कुटुंबापेक्षा अजित पवारांनी राजकारणाला महत्त्व देत आपली सर्व नाती तोडत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप त्यांच्याच कुटुंबातील सदस्याकडून त्यांच्यावर होतोय. परिणामी या मतदारसंघामध्ये देखील अजित पवारांबाबत नकारात्मक वातावरण तयार झाल्याचे दिसून येते. त्याचाच फटका सुनेत्रा पवार यांना यंदाच्या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. एकीकडे संपूर्ण पवार कुटुंब हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात असलेलं दिसत आहे, तर दुसरीकडे मात्र सुनेत्रा पवारांसोबत एकही कौटुंबिक सदस्य दिसून येत नाहीये. एकंदरीत संपूर्ण कुटुंब सोबत असल्याचा फायदा सुप्रिया सुळे यांना यंदाच्या निवडणुकीत होण्याची शक्यता दिसून येते. सुनेत्रा पवार या पराभवाच्या छायेत असण्याचं पुढचं कारण आहे ते म्हणजे या मतदारसंघातील महायुतीच्या विविध आमदारांची अजित पवारांबद्दलची तीव्र नाराजी. जुन्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना या मतदारसंघात अजित पवारांनी आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी वेळोवेळी महायुतीच्या आमदारांना टार्गेट केलं आहे, तर बऱ्याच आमदारांना आपल्या ताकदीच्या जोरावर पराभूत देखील केलं आहे. एकंदरीत त्याच कारणाने महायुतीमधील बरेचसेच आमदार हे अजित पवारांच्या फेवरमध्ये दिसत नाहीयेत. त्यामध्ये इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, दौंडचे आमदार राहुल कुल तसेच पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांचा समावेश आहे. सध्याच्या घडीला अजित पवार हे महायुतीमध्ये असले तरी देखील नेहमी आपल्याला शह देणाऱ्या अजित पवारांना साथ देण्याची मानसिकता या आमदारांची नाहीये. त्यामुळे महायुतीचा घटक म्हणून ते अजित पवारांसोबत असले तरी देखील ते अजित पवार यांना या निवडणुकीत मनापासून मदत करतील याची शाश्वती सध्या तरी नाहीये. परिणामी याच गोष्टीचा फटका सुनेत्रा पवार यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे.
सुनेत्रा पवार यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणारं पुढचं कारण आहे ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर शरद पवार यांच्याबद्दल तयार झालेली सहानुभूती. सध्या अजितदादासोबत गेलेल्या बऱ्याचशाच आमदारांना कधीकाळी शरद पवारांनी चांगली राजकीय पदे तसेच आमदारकी आणि विविध मंत्रिपदे देखील बहाल केली होती, परंतु हे सर्व लोक ऐनवेळी सत्तेच्या लालसेपोटी पवारांची साथ सोडत महायुतीमध्ये दाखल झाले. त्यामुळे अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांबद्दल प्रचंड विरोधाभास हा पाहायला मिळतोय. तर याविरुद्ध काहीसे एकटे पडलेल्या शरद पवारांना सर्वसामान्य मतदारांची सहानुभूती मिळताना दिसत आहे. त्यामध्ये सध्याच्या घडीला सर्वाधिक बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीचं वातावरण पाहायला मिळतंय. एकंदरीत याचाच फायदा यंदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना होण्याची शक्यता आहे. सुनेत्रा पवार यांच्या पराभवास कारणीभूत ठरणारं पुढचं कारण आहे ते म्हणजे शिवसेनेच्या विजय शिवतारे यांची उमेदवारीबद्दलची भूमिका. खरं तर पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजय शिवतारे हे या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवार यांच्या विरोधात शड्डू ठोकून उभे आहेत. गत विधानसभा निवडणुकीत आपणाला चॅलेंज करत पराभूत करणाऱ्या अजित पवारांबद्दल शिवतारेंच्या मनात प्रचंड अशी खदखद दिसून येते. त्याचमुळे या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने विजय शिवतारे यांनी अजितदादांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला आहे. कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघाची निवडणूक ही आपण लढणार असल्याचं विजय शिवतारे यांनी या अगोदर स्पष्ट केलं आहे. त्या निमित्ताने ते या मतदारसंघाचे दौरे करताना देखील दिसत आहेत. अशातच स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये त्यांना फारसं यश आलं नाहीये. परिणामी शिवतारेंचं पवाराविरोधातील बंड शमण्याची शक्यता दिसून येत नाहीये. त्यामुळे विजय शिवतारे हे या निवडणुकीत उभे राहिले तर या मतदारसंघाची निवडणूक ही त्रिशंकू होईल आणि शिवतारे यांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या मतांचं विभाजन होईल आणि त्याचा तोटा सुनेत्रा पवार यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे येत्या काळात शिवतारे हे या मतदारसंघातून काय भूमिका घेतील यावर या मतदारसंघातील महायुतीची बरीचशीच राजकीय गणिते अवलंबून आहेत. याचबरोबर वैयक्तिकरित्या सुनेत्रा पवार यांच्याबद्दल देखील या मतदारसंघामध्ये विरोधाभासाचं वातावरण दिसत आहे. अजित पवार यांच्या शरद पवारांची साथ सोडण्याच्या निर्णयाच्या पाठीमागे सुनेत्रा पवारच असल्याचं बोललं जात आहे. त्यानिमित्ताने याबद्दलचा उल्लेख असलेलं एक निनावी पत्र देखील मधल्या काळात व्हायरल झालं होतं. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार हे वेळोवेळी शरद पवार तसेच सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. त्यामुळे आपल्या कौटुंबिक संबंधाचा चुराडा अजित पवार हे स्वार्थी राजकारण करत असल्याची भावना मतदारसंघामध्ये तयार झाली आहे. याचबरोबर अनेक असे छोटे मोठे काही मुद्दे आहेत ज्याचा फटका सुनेत्रा पवार यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.